यशया यशया म्हणतो की मी तुमचं समाधान करीन, मी तुम्हाला उत्तेजन देईन असं म्हटलेलं आहे देवाच्या लेकरांनो. आणि म्हणून नवीन करारामधील तीताच्या पत्रामध्ये देखील आम्हाला जी समाधानकारक वचनं सांगितलेले आहेत, आपण कसे जगावे, तारण होण्यापूर्वी आपण कसे वागत होतो तसे वागू नये. इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय दोन ते पाच वचनं घरी गेल्यानंतर वाचवा वाचा, तुम्हाला लक्षात येईल की नाना प्रकारच्या विविध सैतानाच्या अधिपतीच्या त्या वासनांच्या मध्ये आपण चालत होतो असं देवाचं म्हणणं त्या ठिकाणी आहे. परंतु आपण आपल्या अधिकारी वर्गाचा मान राखावा, चांगले काम करण्यास पुढे यावे आणि सर्वांबरोबर नम्रतेने वागावे. आपण तारण पावलेले आहोत म्हणून कसे वागावे याची सतत आठवण ठेवावे, नाही का? ला द्यावा लागेल. चला, हॅपी क्रिसमस, हॅपी क्रिसमस बहिणीनो, हॅपी क्रिसमस. लवकर चला. हॅपी क्रिसमस, हॅपी क्रिसमस. जेवण वाट बघते. Happy Christmas, happy Christmas, happy Christmas. खूप छान आवाज मामा. चला, माईक थोडासा लांब धरला पाहिजे, मी सांगेन तुला. हॅपी क्रिसमस, हॅपी क्रिसमस. या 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 गायकवाड बाय, हॅपी क्रिसमस. दूरदर्शन, happy Christmas, happy Christmas, happy Christmas. या या, हॅपी क्रिसमस, हॅपी क्रिसमस. आमचा दात कधी बसवणार? हॅपी क्रिसमस. चला, हॅपी क्रिसमस, हॅपी क्रिसमस बेटा. ही मानवाकडे केली जात नाही, देवाकडे केली जाते. आणि म्हणून बापा ती आभार प्रदर्शन प्रार्थना फिलिप्पै चार एकोणीस प्रमाणे, मत्तय अकरा अठ्ठावीस प्रमाणे आणि एक पेत्र पाच सात प्रमाणे मी ती प्रार्थना तुझ्याजवळ सादर करतो येशूच्या नावाद्वारे. आमेन, आमेन. God bless you. Thank you so much. God bless you. Thank you. God bless you. सुंदर सुंदर बाळा, जपा त्याला. हा,
प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आम्हा सर्वांना प्रभू येशूच्या नावामध्ये ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा. प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये सर्व मानवजातीवर प्रेम करण्याच्या साठी आलेले आहे. देव जो सर्व मनुष्याचा निर्माण करता आहे, त्यांनी पाहिलं की मनुष्य पापामध्ये जगत आहे, अनितीमध्ये जगत आहे, वाईट गोष्टीमध्ये जगत आहे आणि या पापाच्या आणि अनितीच्या बंधनामधून सोडवण्यासाठी जे अर्पण आहे ते देण्याची गरज आहे आणि त्या अर्पणाच्या द्वारे मनुष्याच्या जीवनातून पापातून त्याला सुटका मिळणार. आणि त्याकरता परमेश्वराने स्वतः मनुष्यरूप धारण केलं आणि तो या जगामध्ये आला आणि त्याचं नाव म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त. प्रभू येशू ख्रिस्त दोन हजार वर्षापूर्वी येरुशलेममध्ये बेथलेहम या गावी त्यांचा जन्म झाला आणि आज तो त्यांचा जन्मदिन म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. आणि मग यावेळेस आज जो नाताळचा जो आनंद आहे, हा आनंद जेव्हा आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या अंतःकरणामध्ये घेतो आणि संपूर्ण आमचं जीवन त्याच्या स्वाधीन करून अनिष्ट गोष्टींपासून आम्हाला मुक्तता मिळते, हाच खरा नाताळचा आनंद आणि हाच खरा नाताळचा संदेश आहे. प्रभू येशू ख्रिस्त त्यासाठी या जगामध्ये आले. प्रभू येशू म्हणतात की मी आलो आहे ते तुम्हाला जीवन प्राप्ती व्हावी आणि विपुल जीवन प्राप्ती व्हावी यासाठी आलो आहे. म्हणजे काय, तर प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आम्ही जगत असलेलं जीवन एक चांगल्या प्रकारे जीवन देण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर मृत्यूनंतर त्याच्या देवाबरोबर असलं सार्वकालिक जीवनामध्ये आम्ही जावं हे जीवन देण्यासाठी देखील आले. म्हणून जेव्हा आम्ही प्रभू येशूच्या वर विश्वास ठेवतो, त्यांना आपल्या अंतःकरणामध्ये बोलवतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं प्रभू येशूचा जन्म आमच्या अंतःकरणामध्ये होतो आणि एक सार्वकालिक जीवनाचे वतनदार भागीदार आम्ही बनतो आणि देवाबरोबरचं आमचं नातं पुन्हा एकदा प्रस्थापित होतं. देवाबरोबर जेव्हा आमचं नातं चांगलं होतं त्याच वेळेस इतर लोकांबरोबर देखील आमचं नातेसंबंध चांगले होतात आणि त्याद्वारे एक चांगला समाज घडला जातो, त्याद्वारे एक चांगले कुटुंब घडले जाते आणि त्याद्वारे देशाची आणि जगाची प्रगती होते. आणि हाच शांतीचा संदेश देण्यासाठी प्रभू येशू या जगामध्ये आले. आणि म्हणून जेव्हा प्रभू येशूचा जन्म झाला त्यावेळेस देवदूताने सांगितलं की सर्व सृष्टीला जो आनंद होणार आहे तो आनंद मी तुम्हाला देते. आज तुम्हासाठी दाविदाच्या नगरात तारणारा जन्मला आहे आणि ती स्वर्गीय शांती प्रभू परमेश्वर या ख्रिसमस निमित्त आपल्या सर्वांना देवो ही मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. माझं नाव रेव्हरंड डिकन राजेश अल्वा आहे. टिळक मेमोरियल चर्चतर्फे आणि सर्व ख्रिस्ती बांधवांतर्फे आपल्या सर्वांना हॅपी क्रिसमस.
की ख्रिस्ती संपूर्ण ख्रिस्ती जे ख्रिस्ती आहेत त्या देवाच्या सर्व लेकरांच्यासाठी आज नाताळचा संदेश माझा हाच राहील की देवाने त्याच्या प्रिय पुत्राला आमचं तारण करण्याकरिता पाठवलेलं आहे. आणि असं म्हणता येईल की यशयाचा नववा अध्याय आणि सहा सात वचनामध्ये आमच्यासाठी बाळ जन्मला आहे, आम्हाला पुत्र दिला आहे, त्याच्या खांद्यावर सत्ता राहील, त्याला अद्भुत मंत्री, समर्थ देव, सनातन पिता आणि त्याला शांतीचा अधिपती म्हणतील. आणि मग की पूर्वीच्या मध्यपूर्व परिसरात एक परिपूर्ण राजा उदयास येईल, तो सर्वावर राज्य करेल. यशयाच्या या संदेश वचनाद्वारे भावी काळाविषयी आशा आणि अपेक्षा व त्याच्या राज्याची मूल्ये काय असतील याविषयी त्याने स्पष्टीकरण दिले आहे. नवीन राजाच्या उदय उदयाप्रसंगी तो सोहळा असेल त्याचे वर्णन यशयाने केले आहे. देवाचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे आणि तो जो राजा तो नीतिमान राजा असेल आणि हे शीर्षक त्याला शोभेल. परंतु इतर भाषांतरकाराने आपल्याला असं म्हटलं आहे की येशू हा निवडलेला, म्हणजे हिब्रू भाषेमध्ये अनॉइंटेड वन, अभिषिक्त, जो दाविदाच्या वंशातून उदय पावलेला असेल. आणि याकरिता स्तोत्र दोन सहा, I have set my king on king on Sion, अनुवाद याचा सातवा अध्याय चौदा ते वीस वचन, यहेज्केल सदतीस चोवीस ते अठ्ठावीस वचन, या वचनाचा संदर्भ आपण घेऊ. परिपूर्ण सत्ताधीशांच्या अंतकरणात आपल्या प्रजेसंबंधाने जे पितृवत प्रेम असते त्याला हे सूचित होते. शांती या मूळ हिब्रूमध्ये शांती म्हणजे स्वस्थता आणि समृद्धी. The people proclaim four throne names of a God's new king as a mighty God means that this king would be a God himself. Isaiah chapter nine seven, the Hebrew word translated here, a zeal means a zealously in the sense of being wholly devoted to someone or something. थोडक्यामध्ये यशयाचे म्हणणे तो समाधान आणि आपल्याला उत्तेजन देतो, कारण तो तारणारा प्रभू येशू ख्रिस्त. जर आम्ही स्वतःला ख्रिस्ती म्हणतो, ख्रिस्ती म्हणणारा व्यक्ती याडे अंधारामध्ये चालले न चालणे उचित आहे, कारण अंधकारामध्ये असलेल्या लोकांनी मोठा प्रकाश पाहिलेला आहे आणि प्रकाशाची कर्मे तर उघड आहेत की चांगुलपणा किंवा सत्यता, प्रामाणिकपणा, विश्वासूपणा आणि ज्या देवानं त्याच्या प्रिय पुत्राच्या द्वारे आपला समेट घडवून आणलेला आहे त्याची कृत्ये संपूर्ण आपल्या बोलण्याद्वारे, आपल्या चालण्याद्वारे, आपल्या कृतीद्वारे संपूर्ण जगताला प्रसिद्ध करावे, त्याचे गुणवैशिष्ट्य प्रसिद्ध करावे आणि प्रभूच्या प्रकाशामध्ये लोकांना चालवावे. तो कोणत्याही धर्माचा, तो कोणत्याही वंशाचा असला तर प्रिन्सिपल वाक्य किंवा प्रिन्सिपल वचन या ठिकाणी असं आहे, योहानाचा तिसरा अध्याय आणि सव्वी सोळावं वचन म्हणतं, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आमेन.
मी Reverend Prakash Bhosale, Tilak Memorial Church Satara या ठिकाणी देवाचा सेवक पाळक म्हणून मी काम करत आहे. आज ख्रिस्त जन्मोत्सवाची विशेष उपासना आम्ही आमच्या मंदिरामध्ये घेतलेली आहे. प्रभू येशूच्या जन्माची जी कथा आहे ती मरियेच्या उदरी आणि तो जन्मास आला आणि संपूर्ण मानवजातीकरता तारणाचा मार्ग प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे पित्यानं खुला केला. जग पापामध्ये आणि शापामध्ये असताना अशावेळी त्याच्या त्याच्याकरता बलिदान देण्याकरता इतर कोणीही त्याला हे दिसला नाही आणि म्हणून त्यानं प्रभू येशू ख्रिस्ताची आपला पुत्र म्हणून निवड केली. कुमारी मरियेच्या उदरी त्याचा जन्म झाला आणि यामध्ये पहिला जो आदाम होता तो मृत्यू देणारा झाला, परंतु शेवटला आदाम येशू ख्रिस्त हा जीवन देणारा आला. याचा अर्थच असा आहे की ख्रिस्त जन्मोत्सवाचा अर्थ ख्रिस्त जन्मोत्सवाचा अर्थ असा आहे की तो अर्थ असा आहे की आम्ही अंधारामधून प्रकाशामध्ये यावं आणि जे प्रकाशामध्ये ज्या अंधारामध्ये आहे त्या अंधारातील लोकांना प्रकाशामध्ये आणावं. विविध प्रकारच्या व्यसनामध्ये, विविध प्रकारच्या चुकीच्या सवयीमध्ये, अंधारामध्ये, विविध प्रकारच्या चुकीच्या गोष्टीमध्ये असणाऱ्या लोकांच्याकरता मध्यस्थी करावं, त्यांचं जीवन सुधारावं आणि तारणाऱ्या ख्रिस्ताला लोकांच्यामध्ये गाजवावं. कारण प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये धर्म स्थापन करायला किंवा ख्रिस्ती धर्म स्थापन करण्याकरता तो आला नाही, तर संपूर्ण जगाचा त्याच्या प्रिय पित्याशी म्हणजे देवाशी समेट करण्यासाठी तो आला आणि ती समेटाची सेवा देवपित्यानं त्याला दिलेली आहे. आणि म्हणून यावेळेला तारणारा प्रभू येशू ख्रिस्त यानं खरोखर त्याच्या मरणाच्या द्वारे, त्याच्या बलिदानाच्या द्वारे ती किंमत पूर्ण केलेली आहे. तारण हे अगदी सोपा शब्द आहे, परंतु त्या तारणाकरता पित्यानं आपल्या पुत्राचं केलेलं बलिदान याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि जोपर्यंत तो अर्थ आम्ही समजून घेत नाही तोपर्यंत फक्त नाताळ किंवा फक्त ख्रिसमस म्हणून त्याविषयी आपण सांगणं किंवा बोलणं, एखाद्या गोष्टीला इतिहास असतो आणि तो जर इतिहास परिपूर्ण केला नाही तर त्या व्यक्तीविषयी किंवा देवाविषयी आपल्याला परिपूर्ण ज्ञान मिळत नाही. सरते शेवटी तो जगाचा प्रकाश आहे आणि जो कोणी त्याला अनुसरतो त्यांना प्रकाशामध्ये चालावं हाच ख्रिस्ताचा संदेश आहे. आणि मज पाप्यास्तव त्या माझं तारण करण्यासाठी देवानं त्याच्या प्रिय पुत्राचं बलिदान केलेलं आहे आणि तो आज तारणारा प्रभू येशू ख्रिस्त हा दाविदाच्या नगरात बेथलेहेमा बेथलेहेमामध्ये तो जन्मास आलेला आहे, हा आम्ही विश्वास ठेवला पाहिजे. सेनाधीश परमेश्वर या वचनाच्या द्वारे म्हणजे या आध्यात्मिक शिस्तीमध्ये, या आध्यात्मिक सरावामध्ये जगण्यासाठी प्रथम माझं आणि आपल्या समस्त प्रियजनांचं सहाय्य करावं अशी प्रभूचरणी मी प्रार्थना करतो. आमेन.